महादेव.
हर हर महादेव.
आमचे मागचे दोन कार्यकर्ते नाही का, एक आउट.
मी पोहे असं खायला गेलो, माझी जीभ लासली.
हो. जमला जमला. तर मित्रांनो आणि भावांनो नाही का, बऱ्याच दिवसापासून मनामध्ये द्विधा मनस्थितीमध्ये होतो मी की कुंभमेळ्यामध्ये जाऊन डुबकी मारावी की नाही मारावी. एक रील पण बनवलेली आहे की <laughs> कुंभमेळ्यात डुबकी मारायला गेल्यानंतर नाही का मी म्हणजे जाणार नाही कशामुळे वगैरे. काल म्हणजे आजच ती रील कालच पोस्ट केलेली आहे आपण रील.
हा हा.
आणि रील पोस्ट केल्यानंतर नाही का कालच म्हणजे असं ठरलं की कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारायला जायचं नाही नाही म्हणता म्हणता म्हणजे अशा बऱ्याच काही गोष्टी असतात ना मित्रांनो की जे आपण म्हणजे आपण ठरवत नाहीत पण आपल्या आयुष्यामध्ये त्या घडत असतात.
नाही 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 म्हणून शेवटी
तसंच कुंभमेळ्यात जाण्याचा माझा काहीही मानस नव्हता पहिल्या दिवसापासून नाही का, ज्यावेळेसपासून कुंभमेळा चालू झालेला होता प्रयागराजला.
पण
पण असं काही आता घडलं की आता निघालोय मी कुंभमेळ्या आणि विथ
आजकाल बाहेर जायला एकदम हॅपी हॅपी असत.
आणि बायकोची परमिशन आहे तर त्या काय परमिशन नाही घेतली यावेळेस,
परमिशन काय काय परमिशन? 2 दिवस 2 दिवस म्हणून आता किती दिवसांसाठी चालले ते.
नाही नाही परमिशन विथ परमिशन मी आहे यावेळेस नाही का. आणि हे बघा हे कार्यकर्ता, काय झालं, कुछ तो बोलो. हा आता डेली सकाळी लवकर उठ, शाळा किती वाजता आहे? आता गाडी वर सोडायला मी नाही आहे सकाळी सकाळी.
माझी तर चांगलीच ड्युटी लागली आता.
तर असं आहे मित्रांनो, आता म्हणजे तयारी झालेली आहे, बॅग पण पॅक केलेली आहे पूर्ण आणि थोड्याच वेळात निघायचं आहे आता. म्हणजे आम्ही तिघं चौघ जण आणि म्हणजे आम्ही कोण कोण जाणार आहोत मित्रांनो,
आणि पूर्ण प्रवास रात्रीचा आहे यांचा.
हा यावेळेस जरा रात्रीचा प्रवास आहे आणि आपल्यासोबत कोण कोण असणार आहे मी तुम्हाला थोड्याच वेळात रिव्हील करणार आहे ते. आणि ते बघितल्यानंतर तुम्हाला आपल्या काही मागच्या व्लॉगची नक्कीच यामध्ये आठवण येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपली निघण्याची वेळ झालेली आहे. इकडे ह्या दोघी जणी पण सोडायला आले आहेत. चलो बाय.
Bye, happy journey.
आणि इकडे अभिजित भाऊ. तर चलो,
बॉटल भर पाणी घेऊन या.
yes yes, <laughs>
Bye.
bye bye, चलो बाय.
Bye bye.
जे केदारनाथ ट्रिपला आम्ही सोबत गेलेलो होतो, त्यानंतर आता म्हणजे महाकुंभला सुद्धा आता सोबत जातोय. आमचे दोन जे मित्र आहेत ना ते येऊ शकले नाहीत काय कारणास्तव, पण आम्ही आता त्यांच्या नावाची सुद्धा डुबकी त्या ठिकाणी मारून येणार आहोत. तर चला मित्रांनो, हर हर महादेव.
हर हर महादेव.
आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही अजून काय झालं दिसत नाही?
पकडू का?
नाही दिसते ना. तर रात्रीचे 12 वाजलेले आहेत. आम्ही नागपूरपासून साधारणतः 100-150 किलोमीटर अंतरावर मला वाटतं जवळ 100 किलोमीटरच्या जवळपास आम्ही क्रॉस केलेलं नागपूरपासून. आणि ते बघा सर्व नाही का भरपूर असे ट्रक्स आणि सगळे इथे थांबलेले आहेत. इथेच आता जेवायला सुरू केलेलं आहे. जेवणाची थाळी आमची तर रेडी केलेली आहे पूर्ण. भूक लागून गेली आहे सगळ्यांना.
तर तुम्ही घेता
बघू काहीतरी थोडंसं.
एक ग्लास.
अरे भैया, एक दो चाय के
दो चहा घे, 15 रुपये चहा. तर मित्रांनो, आता रात्रीचे नाही का 3:30 वाजलेले आहे <laughs> आणि आमचे मागचे दोन कार्यकर्ते नाही का, एक आउट आहे आणि आपले अमित भाऊ जागेच आहेत. तर इथे बाहेर नाही का थांबलो होतो आम्ही. आता मस्त चहा वगैरे घेतला अभिजितने आणि आता पुढचा प्रवास करायचा आहे.
आता मी रजनीगंधाचा आस्वाद घेत आहे.
अजून जवळपास 300 किलोमीटर म्हणजेचा डिस्टन्स बाकी आहे. म्हणजे मॅपवरती दाखवत आहे 5 घंटे, पण त्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो पोहोचायला. आणि थंडी नाही का, एकदम उमस थंडी आहे इकडे.
UMMSSS.
<laughs> म्हणजे अक्षरशः धूर निघत आहे एवढी थंडी आहे. खूप साऱ्या गाड्या महाराष्ट्राच्या दिसत आहेत, कर्नाटक वगैरे इकडच्या, आणि खूप भाविक तिकडे जाताना दिसत आहेत. त्यामुळे गर्दीची दाट शक्यता आहे तिकडे. तर चला आता पुढचा प्रवास सुरू केला आहे मी आता. एका आमच्या कार्यकर्त्याचा डीजे सुरू झालेला आहे. बघू शकता जाम कसा लागलेला आहे इथे नाही का, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे. आम्ही आता जसं रिवाच्या जवळ आहोत, एक 10 किलोमीटर नाही का. आणि आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. जवळपास 1 तास नाही का आम्ही रेस्ट घेतला सकाळी, म्हणजे 6:30 6च्या जवळपास. आणि त्यानंतर मग हा जाम लागलेला आहे आपल्याला. सगळे झोप घेऊन सर्व फ्रेश झालेले आहेत. मागच्या बाल्कनीतले आपले दोन्ही पॅसेंजर्स, डॉक्टर साहेब
डॉक्टर साहेब, दोन्ही डॉक्टर.
आणि आम्ही दोघ जण समोर होतो इथे.
अरे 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 अरे, गंभीर.
बघा इथे लागलाय जाम, पूर्ण जाम आहे.
नको टाकू तिकडे.
तर मित्रांनो आता 8:30 वाजलेले आहेत सकाळचे. आम्ही जस्ट आता या टी पॉईंटवरती
पाण्याची बॉटल लागेल क्या?
आहे
थांबलोत, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोत
बैठा बैठा
तनिक रुको जरा.
आणि त्यानंतर नाश्ता पण केला आम्ही सर्वांनी मस्तपैकी पोहे आणि मस्त नाश्ता
इधर बैठा, इधर बैठा, अंदर बैठा. नाही, बाहेरच बस. तो कहाँ चला? इधर बस.
अप्रतिम अप्रतिम असे वर्ल्ड बेस्ट पोहे, सुपर, मनसोक्त असे खाल्लेले आहे.
केलेला. अप्रतिम म्हणजे सगळ्यात सुपर मनसोक्त असा
असे हात मी पोहे असे खायला गेलो, माझी जीभ लासली.
हो ना. आणि सुरुवात आमच्या आम्ही दुमपट्टीवर साहेबांनी केलेली होती.
एवढे गरम पोहे होते.
एवढे गरम, एवढे गरम आणि छान पोहे.
चाय एवढीच गरम.
<laughs>
आणि बंडा पण गरम होता.
आलं बंडा.
तर असं आहे बघा, इथं पूर्ण ट्रॅफिक आहे.
काय बिस्किट बिस्किट लागते? हा, बस बस बस.
या रोडनं सगळे भाविक येत आहेत. आम्ही इकडच्या या रोडनं आम्ही इकडून आलेलो आहोत.
लहान झाल्यावर घ्यायला लागते लवकर.
आणि इथे बघा फ्रेश होण्यासाठी पण भरपूर भाविक.
त्यांनी गाडी चालवायला होता थोडा वेळ ना आपण मागे.
तर गेली अर्धा तास नाही का आम्ही म्हणजे असं जाममध्येच गाडी अडकलेली होती, तिला तिथून रिव्हर्स घेतलं. मग ते नाही का पिक्चरमध्ये कसं गुंडे स्टाईलमध्ये नाही का गाड्या इकडे तिकडे पळत असतात, त्या टाईपमध्ये गाड्या रिव्हर्स घेऊन रॉंग साईड टाकून आता एका मार्गाने आलो होतो आम्ही. तिथे समोर पोलीसवाले दिसले, त्यांनी आम्हाला भलत्याच मार्गावर टाकून दिले आता. आणि इथे बघा ह्या मार्गावर सुद्धा आता ट्रॅफिक जाम आहेच. तर आता वाजलेले आहेत 10:30. तर आम्हाला कंप्लीट आता 12 घंट्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे म्हणजे गाडीमध्ये बसून, आणि अजून आम्ही आमच्या म्हणजे त्या स्थळी पोहोचलेलो नाही आहेत. आणि आमचे दोन कार्यकर्ते नियोजन करत आहेत की कुठून गाडी पाठवायची, कसं काय करायचं ते.
किती रुपये म्हणते तो संगमद्वार ना?
संगमद्वार, संगम. तर मित्रांनो आता आम्ही नाही का प्रयागराजला पोहोचलो आलो आहोत आणि इथे जे पार्किंग लॉट आहे त्या पार्किंग लॉटमध्ये आता पार्किंग एरियामध्ये गाडी पार्क केलेली आहे पाठीमागे. आणि आता आम्ही संगमच्या ठिकाणी जातोय डुबकी मारायला. हे बघा एकदम रेडी पोझिशनमध्ये आहेत सर्वजण. बराच जाम होता आणि खूप दूर आता जवळ 7-8 किलोमीटर लांब आपल्याला या ठिकाणी थांबवलेलं आहे. आणि आता आपण इथून निघतोय.
ज्यादा ज्यादा मान लीजिए यहाँ से जैसे वो रेलवे लाइन है ना,
हाँ,
उतना उतना
इतना पड़ेगा आपको घाट।
वो पुल वगैरह है, वो पुल के ऊपर से लेके जाएंगे क्या?
नहीं नहीं नहीं,
हाँ, पुल हमको चढ़ना पड़ेगा.
पुल नहीं जाना है, इसी पार घाट पड़ेगा. पुल वाली बैरियर ब्लॉक किए है ना, उधर से नहीं जाने देंगे.
हाँ
क्या म्हणता मग? हाँ,
जवळ सोडलं पाहिजे एवढंच म्हणताय.
हो.
पास में छोड़ने को ना, नहीं तो फिर वहाँ पे.
त्रिवेणी घाट पे छोड़ेंगे, त्रिवेणी घाट पे छोड़ेंगे.
हाँ,
त्रिवेणी घाट पे सोडून
काय म्हणता मग? कसं
संगमद्वार. हा
इतना बता दे रहे हैं जितना वो पॉइंट पड़ेगा थोड़ा आपको घाट के ऊपर से जाना पड़ेगा.
पाठवला
वो नदी वहाँ पे है.
हाँ, इतने में नदी है.
हाँ.
तर मित्रांनो गाडी आम्ही त्या ठिकाणी पार्किंगमध्ये पार्क केली आणि त्यानंतर नाही का तिथून जवळपास 8 ते 10 किलोमीटर संगम पॉईंट होता. त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला बाकीची काही तिथे सोय नव्हती, त्यामुळे टू व्हीलर्स जे वरून आपल्याला त्या ठिकाणी जायचं होतं. आणि एक साधारणतः
आमच्या चौघा जणांचे त्यांनी 500-500 रुपये असे घेतले त्यांनी. आणि इकडे बघा अभिजित आणि ते आपला मुकेश मागे होता, तो असा हाय फाय आपल्याला करत होते. आणि बऱ्याचशा या ठिकाणी डेव्हलपमेंट्स पण झालेल्या होत्या प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू होणार असल्यामुळे. आणि गाडीवरती जात असताना मस्तपैकी आता आम्ही शूट वगैरे करून घेत होतो. बघा तुम्ही किती याच ठिकाणी आपल्याला गर्दी दिसत आहे मार्केटमध्ये नाही का. म्हणजे आता हे रेल्वे स्टेशन आहे प्रयागराजचं. रेल्वे स्टेशनच्या जस्ट थोड्याशा साईडलाच पार्किंगची व्यवस्था ठेवलेली होती. आणि काही वेळानंतरच त्यांनी आम्हाला या ठिकाणी संगम पॉईंटच्या तिथे आम्हाला आणून सोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती अफाट गर्दी आहे. पण ॲक्च्युली ज्या ठिकाणी संगम आहे गंगा यमुना नदीचा त्या ठिकाणी जाऊ देत नव्हते, रस्ता त्या ठिकाणी ब्लॉक केलेला होता, त्यामुळे तिथे काय आपल्याला जाता आलं नाही आणि आपण डायरेक्ट या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही पूर्ण तयारीशी निशी या ठिकाणी आलेलो होतो की आता इथे मस्तपैकी आपल्याला डुबक्या मारायच्या आहेत आणि त्याप्रमाणेच सगळ्या गोष्टी होत्या, बघा शकता. आणि काही काही VIPs जे लोक येत होते त्यांच्यासाठी पण खूप सारी या ठिकाणी व्यवस्था दिसत होती. तुम्ही बघू शकता आता एक पोलिसाची व्हॅन आपल्याला या ठिकाणी दिसलेली आहे. बऱ्याच जणांचं जे डुबक्या मारून झालेले आहेत ते वापस जात आहेत आणि जे डुबकी मारायला जात आहेत ते आपण आपल्यासारखे बरेच जण या ठिकाणी तुम्हाला जाताना दिसत आहेत मित्रांनो. आणि हे बघा म्हणजे हे गंगा नदीचं पात्र या ठिकाणी सगळे भाविक कशा पद्धतीने या ठिकाणी डुबक्या मारतायत. पण एक सिच्युएशन अशी दिसते आपल्याला या ठिकाणी की त्याच ठिकाणी सर्वजण पूजा करतायत, फुलांचं अर्पण करतायत ना आणि ह्या सगळ्या गोष्टी करतात. त्यामुळं पाणी त्या प्रमाणात शुद्ध म्हणा किंवा स्वच्छ या ठिकाणी दिसत नाहीये. पण काय करणार आता, एवढी गर्दी, एवढे भाविक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, लाखोंची भाविक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि महाकुंभ पर्व हा शेवटच्या टप्प्यावर असल्यामुळे गर्दी ही अफाट होणारच होती आणि त्यामुळे आम्ही पण हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच या ठिकाणी आलेलो होतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता की अमित कशा पद्धतीने डुबकी मारतोय, त्याचे शूट पण करत होता अभिजित. हे बघा अभिजित शूट करतोय आणि त्याला नंतर दाखवतोय पेन कशा पद्धतीने त्याचा <laughs> डुबकी मारण्याचा व्हिडिओ आलेला नाही का. आणि मी पण त्यांच्याच त्या गोष्टी सगळ्या शूट करत होता. आणि हे बघा आता मी पण डुबकी मारलेली या ठिकाणी. आणि ॲक्च्युली पाणी जास्त खोल नव्हतं, त्यामुळे डुबकी मारायला जरासा त्रास होत होता, पण ठीक आहे, मजा आली खूप या ठिकाणी नाही का. आणि एक सगळे म्हणजे दूर दूरपर्यंत जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत या ठिकाणी सर्व गोष्टी डुबक्या मारत होते सर्वजण.
आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत.
तर मित्रांनो
नाही, प्रवासाचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे.
हा
पुढे पण दोन टप्प्यात आगे कुछ करणार आहे.
तर मित्रांनो, आता नाही का महाकुंभ मेळ्यामध्ये आम्ही आता गंगा स्नान केलं. या ठिकाणी डुबक्या मारल्या आम्ही सगळ्यांनी आणि डुबक्या मारून आता जिथे आम्ही गाडी पार्क केलेली होती ते जवळपास 8-10 किलोमीटरच्या वरच होतं ते. आणि तिथून मग आम्हाला टू व्हीलर्सनी तिथे नेऊन सोडलं. त्याच्यासाठी पण 500 500 रुपीज असे जवळपास 1000 रुपये जाणं, 1000 रुपये येणं असं आमचा खर्च झाला. आता इथे सुद्धा तुम्हाला दाखवतो मी, परतीच्या प्रवासाला सुद्धा जाम लागलेला आहेच. आणि तो काय आपल्याला म्हणजे इथला एरिया सोडेपर्यंत तो काय आपला पिच्छा सोडणार नाही आहे. तर आता आम्ही इथून निघतोय प्रयागराजमधून आणि प्रयागराजमधून निघून आता आम्ही जातोय काशी विश्वनाथ वाराणसी येथे महादेवांचं दर्शन घ्यायला. तर चला मग आमचा पुढचा प्रवास आता सुरू होत आहे.
जय काशी विश्वनाथ. जय काशी विश्वनाथ.
जय काशी विश्वनाथ.
चलो.
ते एक वाक्य राहिलं ना, म्हणून आम्ही पवित्र स्नान केलं पण ते पवित्र झालं माफी भेटते का नाही हमी आम्ही देत नाही.
तर मित्रांनो अजून नाही का म्हणजे आता प्रत्येकजणच महाकुंभामध्ये आपले पाप धुण्यासाठी स्नान करायला सगळेजण आलेले आहेत. आम्ही पण आलेलोच होतो, पण आता आमचे कितपत <laughs> पाप जे आहेत ते माफ होणार किंवा ती धुतल्या गेलेत किंवा काय होणार आहे ते याची काही आम्हाला शाश्वती नाही आहे ती.
माफ होणार की नाही याची हमी पत्र आम्हाच भेटणार नाही.
तर आता ह्याच सगळ्या गोष्टी आम्ही आता बाळगून आता या ठिकाणाहून निघतोय मित्रांनो. तर चला मग. तर मित्रांनो आता रात्रीचे एक्झॅक्टली नाही का 10:45 वाजलेले आहेत. आम्ही अजून सुद्धा वाराणसीला पोहोचलेलो नाही आहेत. जवळपास 2-2.5 तास आम्हाला म्हणजे मिर्झापूर आणि त्याच्यासमोर जवळपास आम्हाला एवढा मोठा जाम लागलेला होता की आम्हाला 15 किलोमीटर अंतर पार करायला 2-2.5 तास लागले. आणि एवढे सगळेजण थकून गेलेले आहेत की मागे तर तुम्ही बघू शकता दोघं जण झोपलेत अक्षरशः. कारण कालची रात्र म्हणा आजची रात्र म्हणा काही झोप झालेली नाही आमची काहीच. आणि अभिजित पण आता थकून गेलेला आहे. आणि चहा वगैरे असं घेऊन जरा आम्ही जरा रिफ्रेशमेंट घेऊन आता टिकून आहे सध्या. तर आशा आहे की आता पुढच्या एक अर्ध्या तासामध्ये आम्ही वाराणसीमध्ये पोहोचू आणि त्यानंतर मग तिथे आम्हाला एकतर धर्मशाळा बघावं लागतील किंवा मग हॉटेल म्हणा किंवा काय ते आता आम्हाला लवकरात लवकर बघू. आराम करायचा आहे मित्रांनो. आराम केल्याशिवाय आता काही गत्यंतर नाही आहे, कारण आराम केला तरच उद्या सगळ्या गोष्टी आपल्याला फिरायला भेटतील, तिथे बघायला भेटतील. तर चला बघू आता संध्याकाळी आमचा मुक्काम आजचा कुठे कसा काय होतो ते आता.